आपण पाहताय दैनिक संध्याचं Sandhya Live.
नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. बारामतीमध्ये परिवर्तनाची आस आणि घड्याळाची लाट आहे. बारामतीकरांनी परिवर्तन करायचा निर्धार संकल्प केलाय. ही लढाई ऐतिहासिक असली तरीही वैयक्तिक नाही. विकासवाद विरुद्ध परिवारवाद अशी लढाई आहे. आता भाकरी फिरवायची वेळ आली आहे. त्यामुळे बारामतीत परिवर्तन होणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी आज पुण्यात शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज भरलाय. त्यापूर्वी झालेल्या प्रचार सभेत मुख्यमंत्री बोलत होते. अबकी बार सुनेत्रा पवार अशी घोषणाही मुख्यमंत्री शिंदे यांनी दिली आहे. ज्यांना लेकीत आणि सुनेत अंतर वाटते त्यांना मनातल्या मनात मांडे खाऊ द्या. ज्यांच्या मनात मांडे त्यांच्या पदरात धोंडे पडल्याशिवाय राहणार नाही, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शरद पवार यांचा नामोल्लेख टाळत लगावलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हणाले होते की मी शरद पवार साहेबांचे बोट धरून राजकारण शिकलो, पण शरद पवार यांचं बोट सोडल्यावर मोदीजींनी देशाचा कायापालट केला. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सुद्धा शरद पवार यांचे बोट आता सोडले. सुनेत्रा पवार आणि अजित पवार बारामतीचा कायापालट केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत, असा विश्वास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला. देशाला महासत्ता बनवण्याचं वचन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलंय. हे वचन पंतप्रधान पूर्ण करतीलच याची गॅरंटी आहे. आता देशामध्ये केवळ मोदी गॅरंटी चालते आणि म्हणून ही देशाची निवडणूक हे देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांना प्रधानमंत्री करण्याचा विचार या देशातली जनता स्वप्नात देखील करू शकणार नाही. वयाचे 54 वर्ष उलटलं तरी सुद्धा परिपक्वता येत नाही. इस्रोने चंद्रयान लॉन्च केलं, परंतु काँग्रेस राहुल गांधी यांना लॉन्च करू शकली नाही, असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काँग्रेसला लगावलाय. 3 उमेदवारांचे फॉर्म भरायला महाविकास आघाडीकडे आपल्यापेक्षा निम्मी गर्दी आहे. या तुलनेत आपला एक फॉर्म भरायला एवढी प्रचंड जनता येथे आली. यावरून उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कामाची पोचपावती असून बारामतीमध्ये महायुतीचा उमेदवाराचा विजय होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी यावेळी व्यक्त केलाय. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी प्रतीक गंगणे, पुणे.
महाराष्ट्र तसेच पुणे जिल्ह्यातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.